Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माढाच्या भागामध्ये काही गावांना आम्ही आता भेटी दिलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात पुरामुळे हानी झालेली आहे. शेतीचं तर नुकसान आहेच, पण घरांमध्ये पाणी गेल्यामुळे अन्नधान्याचं, घरातल्या सामानाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आता आपण ज्या ठिकाणी आहोत तिथे मागच्या भागामध्ये जवळपास एक पूर्ण वसाहत जी आहे छोटी, ती पाण्याखाली बुडलेली आहे. 22 लोकांना रेस्क्यू देखील एनडीआरएफने केलेला आहे. मुळात एनडीआरएफने चांगल्या प्रकारे हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालवलं आहे. नागरिकांमध्ये फार चिंता आहे, आक्रोश आहे, कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं आम्ही तातडीनं मदत सुरू केली आहे. कालही आम्ही जवळपास 2000 कोटी रुपये रिलीज केलेले आहेत आणि शेतकऱ्यांना तर आम्ही मदत करणारच आहोत, पण त्यासोबत आम्ही ज्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांच्या अन्नधान्याचं नुकसान झालं आहे, अशांना देखील आम्ही मदत करणार आहोत. शासनाने हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे. केवळ नियमांवर बोट न ठेवता नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मदत होईल, शेतमजुरांना मदत होईल अशा पद्धतीनं मदत करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत. आणि पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे. दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत. ओला दुष्काळ ही आपली बोली भाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या सवलती आम्ही देऊ. तातडीची मदत हा महत्त्वाचा विषय आहे. ती तातडीची मदत पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये देण्याचं काम आम्ही करू. रेग्युलेटेड फ्लो करणं पॉसिबल नाहीये. रेग्युलेटेड फ्लो केला तर दुसऱ्या बाजूला अजून मोठा पूर येऊ शकतो आणि म्हणून त्या दृष्टीनं हा काम केलं. आणि अनरेग्युलेटेड कॅचमेंट जे आहे त्याच्यामध्येही ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. त्यामुळे केवळ धरणाचा विषय राहिलेला नाही, धरणाच्या व्यतिरिक्त जे कॅचमेंट आहे त्यातही पाऊस झालेला आहे. निसर्गाचं चक्र हे बदललेलंच आहे आणि वातावरणाच्या बदलाचा परिणाम या ठिकाणी होतो आहे. त्यामुळे निश्चितपणे आपण याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, ते आपण लक्ष देतो. खरडून गेलेली जी जमीन आहे त्या जमिनीला नवीन नॉर्म्स आम्ही करतो, नॉर्म्स आहेत पण आता अधिकचे पैसे आम्ही त्याकरता देणार आहोत.
साहेब, शेतकरी अडचणीत सापडलाय, आपण म्हटले होते योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल, ही योग्य वेळ वाटत नाही.
मी आताही आपल्याला सांगितलं की पहिल्यांदा शेतकऱ्याला तातडीची मदत देणं गरजेचं.